मूल मूल तालुक्यातील भादुर्णा येथील बफर झोनमधील जंगलात तेंदूपत्ता तोडताना सोमवारी सकाळी साडेसातच्या सुमारास वाघाच्या हल्ल्यात भूमेश्वरी दीपक भेंडारे, वय तीस, या महिलेचा जागीच मृत्यू झाला. भूमेश्वरी या भादुर्णा येथील भाऊजी गावतुरे यांची मुलगी असून काही काळ केवाडा पेठ येथे पती दीपक भेंडारे यांच्यासोबत राहिल्यानंतर त्या आपल्या वडिलांकडे पुन्हा राहायला आल्या होत्या. उदरनिर्वाहासाठी पती पत्नी मिळेल ते काम करत होते. सोमवारी सकाळी आईवडील आणि पतीसोबत भूमेश्वरी तेंदूपत्ता तोडण्यासाठी जंगलात गेली होती. तेंदूपत्ता तोडत असतानाच दबा धरून बसलेल्या वाघाने भूमेश्वरीवर झडप घेतली. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आईवडील आणि पतीच्या आरडाओरडीनंतर वाघ जंगलात पळून गेला. या घटनेची माहिती गावकऱ्यांनी वनविभाग व पोलीस प्रशासनाला दिली. घटनास्थळी अधिकारी दाखल झाले असून पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मूल उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान, चंद्रपूर जिल्ह्यात दोन दिवसांत वाघाच्या हल्ल्यात पाच महिलांचा मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वाघाच्या बंदोबस्ताची मागणी तीव्र होत आहे.
हे साले रस्ते नाही ते नुसते. रस्ते हिंडे.